नमस्कार. माझी काही व्हिडिओ सातत्यानं मी याच विषयावर करणार आहे आणि ते करताना मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. गोष्ट तुम्ही ऐकलेली आहे, वारंवार ऐकलेली आहे. Analyser वर मी पहिल्यांदाच सांगतोय, पण तुम्ही ऐकलेली आहे. एक मुलगा असतो, आपल्या आईसोबत वावरत असतो. आईचं मुलावर, मुलाचं आईवर प्रचंड प्रेम. दोघेही एकमेकांना खूप प्रेम लावत पुढे जगत असतात. एकटी आईच त्याच्या आयुष्यात असते, वडील गेलेले असतात. मुलगा आईच्या प्रेमात वाढून वाढून मोठा होतो आणि तरुण वयात येतो. तरुण वयात त्याला गावातल्याच एका सुंदर तरुणीवर प्रेम बसतं. तरुणी मोठी सुंदर, तीही या मुलाच्या प्रेमात पडते. दोघं एकमेकाच्या प्रेमात आकंठ बुडालेले असतात. आता आईवर प्रेम असलेला मुलगा बाईवर प्रेम करू लागतो आणि तो तिच्या प्रेमात बुडून जातो. या पोरीला त्या मुलासोबत लग्न करायचं असतं, पण त्या मुलाच्या आईची जबाबदारी मात्र नको असते. ती त्याला म्हणते, तू माझ्या प्रेमात काय करू शकतोस? मुलगा म्हणतो, वाटेल ते. मग ती म्हणते, जर वाटेल ते असेल तर मला एक भेट हवी आहे. तो म्हणतो, माग, तू मागशील ती भेट, आपण नाही पूर्ण केली तर बोल. ती म्हणते, एकच भेट हवी आहे, मला तुझ्या आईचं काळीज हवंय. तो म्हणतो, एवढंच ना, आत्ता आणून देतो. तो धावत पळत आईकडे जातो, हातात सुरा घेऊनच, आणि आईला म्हणतो, आई मला माफ कर, तुला संपवावं लागेल. आई म्हणते, का रे बाळा, का मारतोयस मला? तो म्हणतो, काय नाही आई, माझ्या प्रियसीनं तुझं काळीज भेट मागितलंय. डोळ्यात आसवांचे दोन थेंब आईच्या येतात, ते पुसायचाही वेळ तो निर्दयी मुलगा देत नाही आणि खसकन आईच्या पोटात सुरा खुपसून मारून टाकतो. निर्दयी इतका की आईचं छाती फाडून त्यातलं हृदय काढून घेतो आणि हृदय हातावर घेऊन तो निघालेला असतो. धावत पळत प्रेयसीकडे जात असतो, रक्ताळलेला हात घेऊन, आणि एका ठिकाणी टचकन ठेच लागते, पडतो आणि काळीजही खाली पडतं. खाली पडलेल्या काळजातून आवाज येतो, बाळा लागलं नाही ना तुला? त्या काळजातल्या आवाजाकडे बघून हा ढसाढसा रडू लागतो. आई परत येणार नसते. काळीज घेऊन प्रेयसीकडे जातो आणि प्रेयसी म्हणते, अरे इतका निष्ठुर आहेस तू की तुझ्या आईला मारू शकतोस, मला माझ्यासोबत तर काही करशील, जा, मी तुला स्वीकारणार नाही. स्वीकारणारच नव्हती अशा प्रेयसीचं ऐकून तुम्ही तुमच्या आईचं काळीज कापून आलात, त्या मुलाला काय म्हणावं? आम्हा हिंदुत्ववाद्यांचं असंच काही होतंय का?
ढोंगी, नालायक, लिब्रांडू कम्युनिझमच्या नादाला लागून आम्ही आमच्या हिंदू आईचं काळीज कापतोय का? आपल्याच माणसावर विश्वास नसावा आणि आपल्याच माणसांनी आपल्याच लोकांवरती शंका घेऊन आपल्यातच यादवी माजावी यासाठी आत्तापर्यंत हे डावे काम करत आलेत. डाव्यांची विषवल्ली तर हीच आहे. मोठ्या खुबीनी, मोठ्या कौशल्याने त्यांनी हिंदूंच्या श्रद्धास्थानांवरच शंका व्यक्त करायला लावलेली आहे. कधी राम, कधी कृष्ण, कधी कोणता देव, त्याच्या एकूणच चरित्र आणि चारित्र्यासंबंधीचे प्रश्न उपस्थित करत अत्यंत आदरानं दाखवत. तो एक आहे ना लिब्रांडू लेखक, तोही लिहितो. आणि या लोकांनी अशा शंका निर्माण केल्या की त्या शंकातून आम्ही आमच्या धर्मावर, वर्तनावर, पुस्तकांवर देखील शंका घेऊ लागलो. कसे बसे आम्ही थोडेसे जागे झालो, कसे बसे जागे झालो. आणि या जागे झाल्यानंतर आम्हाला हिंदूंची ताकद कळू लागली. या कळलेल्या ताकदीवर आम्ही स्वतःला इतकं सक्षम केलं की आमचीच माणसं, म्हणजे आम्हाला एक घोषणा तर कळली, जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. आणि आम्ही आमच्या माणसांना सत्तेवर बसवलं, देशाच्या, राज्याच्या. आमच्या माणसांनीही अनेकांना आपल्या बाजूनं वळवत, थोडेशा भूमिकेत बदल करत राजकीय सत्ता मिळवायला सुरुवात केली. ही सत्ता मिळाल्याबरोबर मला काय लाभ मिळतोय याचा विचार करून मला मिळत नाही तर मग मला कोण लाभ देऊ शकतो याचा विचार आमच्या मनामध्ये येतो आणि जो लाभ देऊ शकतो त्याच्याकडे गेलं पाहिजे असं वाटतं आणि तो तात्कालिक लाभ देऊ लागतो आणि सांगतो तुझ्या आईचं हृदय चीर आणि आणून दे. मग काय, आमच्याच माणसावर अविश्वास. ज्या चहावाल्याच्या चहावाल असण्याचा अभिमान बाळगत होतो त्याच्या हाती मोठ्या विश्वासाने या देशाची दोर दिली, ज्यानं बहुतांश भावना पूर्ण केल्या त्याच्यावर शंका. ज्याच्या हाती राज्याची धुरा देताना हा काहीतरी चांगलं करेल असा विश्वास व्यक्त केला त्याच्यावर शंका. बर, कोणत्या शंका? चार दोन अशा शंका ज्या शंकांच्या निरसन करता येण्यासाठीची खूप मोठी प्रक्रिया केली पाहिजे. मला आठवत आहे 5-25 लोक आहेत अशी की जे या वामपंथीयांच्या प्रचाराला बळी पडली आहेत, जाळ्यामध्ये अडकली आहेत. या प्रत्येकांचं काही ना काहीतरी वेगळं काम आहे. कुणाची प्रकाशन संस्था आहे, कुणी MSRDCचा कॉन्ट्रॅक्टर आहे, कुणी महावितरणचा कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांची त्यांची कामं आरामात चाललेली आहेत. या 5-25 लोकांचं टाळकं कुणातरी लिब्रांडू वामपंथीयांनी भडकून द्यावं आणि आपलाच माणूस कामाचा नाही असं सांगावं आणि त्या कामाचा नसलेल्या माणसांच्या विरोधात गदारोळ उडवून द्यावा आणि या गदारोळाचा फायदा त्यांनी घ्यावा. मला या सगळ्या लोकांना एक प्रश्न पडतोय की तुम्ही तुमच्या माणसावर अविश्वास दाखवताय हे खरं आहे, पण विश्वास कोणावर ठेवणार आहात? विश्वास कोणावर ठेवणार आहात? हे हटले आणि ते आले. आलेले तुमची बाजू सांभाळणार आहेत का? आईचं काळीज कापून प्रेयसीला नेऊन दिल्यावर ती तू आईचं काळीज कापू शकतोस इतका निर्दयी आहेस, माझ्यासोबत कसा वागशील, हा प्रश्न विचारून तुम्हाला धुतकारून लावणार आहे का? अहो, ज्यांनी तुमच्या सावरकरांना वाईट म्हणून फेकून दिलं, ज्यांनी तुमच्या देवतांच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह लावलं, जे तुमच्या देवाचे बाप व्हायला निघाले, तुमचं वाटोळं करणाऱ्यांच्या मागं ते खंबीरपणानं उभे राहिले, अशा माणसांच्या प्रचारावर विश्वास ठेवून तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणाऱ्या माणसांना तुम्ही अविश्वास ठेवणार आहात का? एक वेळ बाजारातून नवे कपडे न आणणारा बाप बाप नाही हे पाप आहे असं म्हणण्याचं काम तुम्ही करणार आहात का? यावेळी नाही द्यायचा बाप कदाचित नवा शर्ट आणून, पण पुढच्या वेळी तर नक्की आणून देईल ना. आम्हाला आमच्याच माणसावर विश्वास ठेवता येत नसेल तर एकत्र आहोत, आम्ही सगळे एक आहोत हे म्हणण्याचा अधिकार सुद्धा पोचत नाही. किती सांगावं, कोणाला सांगावं आणि का सांगावं हा प्रश्न पडलाय. मी ना बाप बदलणार आहे ना विचार बदलणार आहे. ज्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांच्या मागे उभा आहे, त्यांच्याकडून अपेक्षा आहे म्हणून उभा नाही आहे. ते करतील हा विश्वास आहे, काहीतरी चांगलं करतील हा विश्वास आहे आणि विश्वास इतक्या लवकर तुटू देणार नाही. नमस्कार.